ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मिरजेत रस्त्यावरील खड्डा युवासेनेकडून दुरुस्त, प्रशासनास इशारा, लवकरात लवकर खड्डे नाही भरले तर शिवसेना स्टाईल आंदोलन. शिवसेना युवासेना मिरज शहराच्या वतीनं ऐंशी टक्के समाजकारण व वीस टक्के राजकारण या शिवसेनेच्या ध्येयधोरणानुसार शहरातील जनतेच्या अडचणी सोडवण्यासाठी पुढाकार घेण्यात आला. मिरज शहरातील मिशन हॉस्पिटल समोरील रस्त्यावर मोठा खड्डा पडून नागरिकांना त्रास होत होता. या खड्ड्यामुळे अपघाताचा धोका निर्माण झाला होता. मात्र झोपी गेलेल्या प्रशासनाकडून दुर्लक्ष होत असल्याने युवासेनेने पुढाकार घेत हा खड्डा कॉन्क्रीट टाकून दुरुस्त केला.
या कामाच्या माध्यमातून प्रशासनाचे लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न करण्यात आला. युवा सेनेचे शहर प्रमुख पैलवान कुबेरसिंग राजपूत यांनी सांगितलं की, जर मिरज शहरातील खड्डे तात्काळ दुरुस्त केले नाहीत तर शिवसेना स्टाईलने आंदोलन उभारलं जाईल. या उपक्रमात युवासेना उपशहर प्रमुख अब्दुल मोमीन, अजित हक्के, शिवसेना उपशहर प्रमुख आनंद राजपूत, उपशहर संघटक बबन गायकवाड यांच्यासह पदाधिकारी इक्बाल मोमीन, आसिफ मोमीन, अमन मुल्ला, अमोल शिकलगार व अनेक शिवसैनिक उपस्थित होते. शहरातील लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी युवासेना नेहमीच सज्ज असून प्रशासनाने वेळेत पावले उचलली नाहीत तर आंदोलनाची तीव्रता वाढवण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.
आज शिवसेना युवासेना मिरज शहराच्या वतीने मिरजेतील नामांकित मिशन हॉस्पिटल येथे एक मोठा खड्डा पडला होता. त्या खड्ड्यामध्ये रोज अपघाताचं प्रमाण वाढलेलं आहे. दोन चार जणांचा जीव वाचवायला गाड्या पळत असतात अँब्युलन्सच्या, पण त्या खड्ड्यात अडकून आणि एखाद्याचा जीव जाईल अशी परिस्थिती मिरज शहरामध्ये निर्माण झाली आहे. तरी हा सदरचा रस्ता तयार करून सहा महिने देखील अजून झालेले नाही आहेत. प्रशासन गेंड्याच्या कातडीचं आहे, प्रशासन झोपी गेलेलं आहे. कोण जगलं काय मेलं काय प्रशासनाला काही फरक पडत नाही. त्यामुळे आज युवासेना मिरज शहराच्या वतीने आमचे उपसरपंच अब्दुल मोमीन व आमचे सर्व सहकारी आम्ही सर्वजण मिळून हा खड्डा भरण्यासाठी स्वखर्चानं आम्ही आज इथं कॉन्क्रीट करून खड्डा भरलेला आहे. आम्हाला प्रशासनाला हे दाखवून द्यायचं आहे की जनतेच्या सुविधासाठी शिवसेना कायम कटिबद्ध आहे. बाळासाहेब ठाकरे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी आम्हाला शिकवलंय की ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण हे ध्येय धोरण घेऊन आम्ही समाजासाठी काम करत आहे. पण प्रशासनाला जाग आणण्यासाठी आम्ही आज हे छोटा उपक्रम केलेला आहे. प्रशासनानं आम्हाला सांगावं की आमच्या हातनं मिरजेतल्या एकही खड्ड्याचं काम, खड्डा भरण्याचं काम होत नाही. आम्ही सर्व पदाधिकारी शिवसेनेचे मिळून स्वखर्चानं प्रत्येक रविवारी खड्डा आम्ही स्वखर्चानं भरू.
अब्दुल इक्बाल मोमीन, युवासेना उपशहर प्रमुख मिरज. आज आम्ही सर्व शिवसैनिक मिशन हॉस्पिटलपाशी उपस्थितीत आहे. तरी इतर खड्डे हर एक चौका चौकी चौका चौकी एक खड्डे आहे, तरी प्रसा- आम्ही शिवसैनिक अ, सर्वांनी आम्ही मिळून हे खड्डे भरलेले आहे. तरी प्रशासनाने लवकरात लवकर सगळे खड्डे भरावे, अन्यथा आम्ही शिवसेना स्टाईलने आंदोलन करणार.